महाबळेश्वरमध्ये मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ, बाजारपेठेत भीतीचे वातावरण, पालिका प्रशासनाकडून होतंय दुर्लक्ष. महाबळेश्वर शहरात भटक्या मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला आहे. धुडगूस घालणाऱ्या मोकाट कुत्र्यांमुळे शहर व परिसरात चालणेही मुश्किल झाले आहे. जथ्थ्याने मोकाट फिरणारे कुत्र्यांचे दिवसभर पादचाऱ्यांवर गुरगुरणे, भुंकणे, वाहनचालकांच्या मागे धावणे या प्रकारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. मात्र यानंतरही पालिका प्रशासनाकडून कुत्र्यांचे निर्बीजीकरण व पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली नाही. गेल्या वर्षभरापासून महाबळेश्वर शहर व परिसरात कुत्र्यांच्या टोळक्यामुळे नागरिक व पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शहराच्या मुख्य बाजारपेठ परिसर, एस टी बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेताजी सुभाषचंद्र बोस चौकासह गल्लीबोळात दहा दहा कुत्र्यांची टोळकी मुक्तपणे संचार करत आहेत. कुत्र्यांच्या भुंकण्याने व अंगावर येण्याने नागरिक हैराण झाले आहेत. या मोकाट कुत्र्यांनी शहरात अक्षरशः उच्छाद मांडला असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुख्य बाजारपेठेत मोकाट कुत्र्यांची टोळी वावरत असताना येथील काही नागरिकांसह पर्यटकांकडून कुत्र्यांना खायला टाकले जाते. त्यामुळे मोकाट कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचे दिसत आहे. ठराविक भागात या कुत्र्यांची झुंबड उडते व ही कुत्री वाहनचालकांच्या अंगावर धावून जात चावा घेण्याचा प्रयत्न करत असतात. काही महिन्यांपासून हा त्रास सुरू असून या मोकाट कुत्र्यांना आवर घालावा. मुख्य चौकांसह बाजारपेठेत मोकाट जनावरांचा उपद्रव देखील मोठ्या प्रमाणावर वाढला असताना ऐन हंगामात देखील गुरं फिरताना पाहावयास मिळत होती. आता कुत्र्यांचा त्रास वाढला आहे. त्यामुळे कुत्र्यांचा बंदोबस्त करावा यासाठी नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या. कुत्र्यांची संख्या आटोक्यात आणण्यासाठी निर्बीजीकरण करणे आवश्यक आहे, परंतु याकडे पालिका प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष होते आहे.